भरत कृष्णा भोईरांना मतदारांची सार्थ हाक. भरत सेठ, आम्हाला द्या तुम्ही साथ, तुमच्या बॅटला देऊ आमचा हात. हे वचन आहे प्रभाग क्रमांक 14च्या मतदारांचे. हे शब्द आहेत जागणाऱ्या प्रामाणिक मतदारांचे. कारण स्थानिक उमेदवार असलेल्या मतदारांना ज्या नागरी सुविधा एखाद्या लोकप्रतिनिधीने दिल्या पाहिजेत, त्या सुविधा भरत भोईर हे सध्या प्रभाग क्रमांक 14च्या नागरिकांना देत आहेत. कोणत्याच पदावर भरत भोईर नसताना सुविधा देत आहेत, त्यांचेच मतदार आभार व्यक्त करत आहेत. आणि आता उमेदवार हे स्थानिक भूमिपुत्र आहेत, वेळेची तमा न बाळगणारे उमेदवार आम्हास लाभले, नशीब आमचे बलवत्तर झाले असे आम्ही समजतो. ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या असतात, ते अपक्ष उमेदवार भरत कृष्णा भोईर सुलभतेने सोडवतात. भरत कृष्णा भोईर हे आमचेच उमेदवार आहेत. त्यांना निवडून दिल्यानंतर आमच्या सर्वच्या सर्व समस्या चुटकीसरशी सोडवतील. हीच ती संधी आहे. त्या संधीचं नक्कीच 14 प्रभागातील जनता सोनं करेन. हे शब्द आहेत त्या मतदारांचे. ते मतदार 15 जानेवारीला मतदान करणार आहेत. एकदा जिल्हा परिषदेची संधी हातात असताना सोडली आणि ती संधी घालवणार नाहीत, कारण देर आहे दुरुस्त आहे. नवी मुंबई महानगरपालिकेची निवडणूक लागण्यापूर्वीच भरत कृष्णा भोईर यांनी निवडणुकीची तयारी केली होती. दुर्गम्य आशावाद आणि प्रबळ इच्छाशक्तीच्या जोरावर भरत कृष्णा भोईरांनी आपली राजकीय रणनीती आखली होती आणि ती रणनीती यशस्वी होताना दिसत आहे. निवडणूक प्रचाराच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक 14 ड मध्ये भरत कृष्णा भोईर हे अपक्ष उमेदवार, त्यांची निशाणी बॅट, निशाणीवर निवडणूक लढत आहेत. या निवडणूक प्रचारादरम्यान मतदारांचा रिस्पॉन्स हा पक्षाच्या अधिकृत उमेदवारापेक्षा प्रचंड दांडगा आहे. प्रत्येक गावागावात, गल्लोगल्लीत आणि घरोघरी जाऊन अपक्ष उमेदवार भरत कृष्णा भोईरांना अनोखा पाठिंबा मिळत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून ज्या जनतेची सेवा केली ती जनता नक्कीच भरत भोईरांना साथ देईन असा ठाम विश्वास जनता व्यक्त करत आहे. कारण मतदार उमेदवाराकडून अन्न, वस्त्र किंवा निवारा मागत नाही, ते मागतात फक्त आणि फक्त नागरी सुविधा, त्यांचा अधिकार. तुम्ही आम्हाला साथ द्या, आम्ही पण बॅट हातात घेऊन मैत्रीचा हात नक्कीच देऊ, अशी सार्थ हाक प्रभाग क्रमांक 14 मधील मतदार सध्या तरी देत आहेत. उमेदवार भरत कृष्णा भोईर मतदारांच्या घरी गेल्यानंतर आपला माणूस आपल्या हक्काचा माणूस अशी ओळख सध्या भरत भोईरांची झाली आहे. पाणी तर सर्व गावांना, गावातील नागरिकांना मिळालेच आहे, यात दुमत नाही. परंतु नागरी सुविधेचा जो वणवा प्रभाग क्रमांक 14 मध्ये पेटला आहे, तो वणवा शांत कधी होईल? जेव्हा नागरिकांना उच्च शिक्षण, बेरोजगारांना रोजगार, सर्वोपयुक्त प्रशस्त दवाखाने, दुर्गंधीमुक्त भूमिगत मलनिसारण गटारे, सार्वजनिक शौचालय, मुलांना अभ्यास करण्यासाठी वाचनालय, आगरी समाजासाठी समाज हॉल, लग्न कार्यासाठी प्रशस्त मंगल कार्यालय, प्रत्येक गावातील तलावाचे सुशोभीकरण, ज्येष्ठ नागरिक कट्टा, आरोग्य सुदृढ राहण्यासाठी खुली व्यायामशाळा, मुलांना खेळण्यासाठी मैदाने अशा प्रकारचे न भूतो न भविष्यती असे विजन हे अपक्ष उमेदवार भरत कृष्णा भोईर यांच्याकडे आहे. म्हणूनच तर दहिसर गावाचे सुपुत्र, आगरी भूमिपुत्र भरत भोईर यांनी अपक्ष निवडणूक लढण्याचा संकल्प केला आणि माझ्या मतदारांना विकासाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी प्रभाग क्रमांक 14 ड मधून अपक्ष उमेदवार म्हणून बॅट ही निशाणी घेऊन ते निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. भरत भोईर निवडणूक लढवत असल्याने मतदार राजा हा प्रचंड खुश झाला आहे. मतदारांचा मिळणारा जो पाठिंबा अभूतपूर्व आहे, त्यातल्या त्यात महिलांचा मिळणारा प्रतिसाद उदंड आहे. याचं कारण भरत भोईर हे स्थानिक आगरी उमेदवार असल्या कारणाने त्यांनी केलेल्या उल्लेखनीय कामाची पोचपावती म्हणजे प्रत्येकाला पाणी दिले आहे. खरे तर महिलांना पाण्याची किंमत, त्यांचे महत्व समजते आणि तेच महान कार्य भरत कृष्णा भोईरांनी केल्याने पुरुष असतील, महिला असतील, त्यातल्या त्या ज्येष्ठ नागरिक व तरुणांचा अप्रतिम असा प्रतिसाद मिळत असल्याने भरत कृष्णा भोईर यांचा विजय हा निश्चित मानला जातो. हीच ती वेळ आहे, त्या वेळेची समय सूचकता बाळगून प्रभाग क्रमांक 14 ड मधून बॅटला मतदान करून येणाऱ्या 15 तारखेला आपले अमूल्य मतदान करून प्रचंड बहुमताने नवी मुंबई महानगरपालिकेत पाठवून अपक्ष उमेदवार भरत कृष्णा भोईर हे नक्कीच हॅट्रिक मारणार असा दृढ विश्वास सिद्धेश्वर वार्ता न्यूजशी ऑफ कॅमेरा बोलताना मतदार राजा व्यक्त होत आहे. दर्शक बांधवांनो, या बातमीचं वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनेलवर.